श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कृष्ण कृपेने पांडव दिवसेंदिवस अधिकाधिक समर्थ होत होते. त्यांच्याकडे अक्षय भांडार, अक्षय रथ, अक्षय गांडीवचाप, अक्षय भाता, अंगारपण, गंधर्वानं दिलेले वज्र शरीराचे पाचशे अश्व व दिव्य शस्त्रास्त्रे होते. मयसभा आणि जरासंधाचा वध यामुळे त्यांचे ऐश्वर व पराक्रम यांची कीर्ती सर्व दूरवर पसरली होती. जरासंधाच्या बंदीतून सुटलेले बावीस हजार राजे त्यांचे मित्र झालेले होते. श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार धर्मराजाने त्या आपल्या बंधूंना दिग्विजयास चारी दिशांना पाठवले. त्यांना राजांना जिंकून त्यांच्याकडून यज्ञासाठी द्रव्य व कारभार आणण्यास कर भर आणण्यास पाठवले कर आणण्यास पाठवले. त्यांना राजांना जिंकून त्यांच्याकडून यज्ञासाठी कर आणण्यास पाठवले. आणि उत्तरेस गेलेल्या अर्जुनाने समूह, भगदत्त, बृहत, सेनवीत, सुनाप, सुवर्चस अशा सर्व राजांना जिंकून हत्ती, घोडे, रथ व इंद्रप्रस्थास मावणार नाही एवढी संपत्ती आणली. पूर्वेस गेलेल्या भीमाने द्रुपद, मिथिलेचा राजा सुशर्मा, शिशुपाल, बृहद्बल अशा अनेक राजाकडून अपार द्रव्य व गणित वस्तू आणल्या. दक्षिणेस गेलेल्या सहदेवाने शूरसेन, दंतवक्र, कुंतीभोज, सुमित्र, रुक्मिणील, विभीषण अशा अनेकांकडून करभार आणला. पश्चिमेस गेलेल्या नकुलाने तेथील सर्व राजांना जिंकून अगणित धनद्रव्य आणले. धर्माने दिग्विजय करून आणलेल्या आपल्या सर्व बंधूंचे खूप कौतुक केले. त्यांनी आणलेली धनसंपत्ती साठविण्यासाठी नगराबाहेर मोठमोठी कोठारे बांधली.
यज्ञाचा दिवस ठरला. यज्ञ सामुग्रीची सिद्धता झाली. देशोदेशीच्या राजे महाराजांना, विद्वान ब्राह्मणांना, तपस्वी रुजी ऋषीजनांना, तसे द्रुपद, भीष्म, धृतराष्ट्र, विदुर, द्रोणाचार्य, कृपाचार्य, दुर्योधनादी सर्व बंधू, आप्त मित्र अशा सर्वांनाच निमंत्रणे धाडण्यामध्ये आली. धर्मराज द्वारकेस दूत पाठवणार होताच, पण त्याआधीच कृष्णाचे सपरिवार आगमन झाले. तेव्हा पांडवांना झालेला आनंद काय वर्ण करावा. धर्मराज आपल्या बंधूसह त्याला धावत सामोरा गेला. त्यांनी कृष्ण रुक्मिणी बंधूसह त्याला धावत सामोरा गेला. कृष्णाच्या सोळा हजार स्त्रिया, कृष्णाचे पुत्र, कन्या, सुना, जावाई व छप्पन कोटी यादवांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्या सर्वांच्या निवासाची भोजन चोख व्यवस्था ठेवली. कृष्णाने यज्ञ कार्यासाठी चौदा हजार हत्तीवरून विपुल धन आणले. भांडारात जमा करण्यात आले. पांडवांनी कृष्णाला बा वाजत गाजत राजमंदिरात आणले. त्यांची मनोभावे पूजा केली. हळूहळू राजे ऋषीजन यांचे आगमन होऊ लागले. धर्मराजा त्यांच्या स्वागतास स्वतः जात होता. अशा प्रकारे निमंत्रित सर्व मंडळी इंद्रप्रस्थास आली. त्यानंतर धर्माने भीष्म आणि कृष्ण यांच्याशी चर्चा करून यज्ञामध्ये कोणी कोणते काय कार्य करावे ते निश्चित केले. त्यानुसार सहदेवाने धौम्याच्या मागणीनुसार यज्ञसामुग्री पुरवावी. कृष्णाने ब्राह्मणाचे पाय धुवावे व त्यांची उष्टी काढावी. विदुराने ऋषींना लागणारे उपचार पुरवावे. संजयाने राजे लोकांच्या व्यवस्थेकडे लक्ष द्यावे. अश्वत्थाम्याने द्रव्य पुरवावे. दुःशासनाने राजांच्या सैन्याची खानपान व्यवस्था सांभाळावी. कृपाचार्यांनी दानदक्षिणा द्यावी. दुर्योधनाने राजांनी आणलेल्या भेटी, कारभार व देणग्या कोषागारात जमा करून त्यांचा हिशोब ठेवावा. अर्जुनाने विघ्नांचे निवारण करावे व सुरक्षा व्यवस्था पहावी. भोजन समयी भीमाने ब्राह्मणांची प्रार्थना करावी. नकुलाने सर्वांना गंधाक्षदा, पुष्पमाला, धूप, दीप, सुगंधी द्रव्ये द्यावी. सहदेवाने पंचामृत वाढावे. द्रौपदीने पंक्तीत अन्न वाढावे. प्रतिविंध्यादी पांडवपुत्रांनी पंक्तीत थंड सुगंधी पाणी प्यावयास द्यावे. द्रष्टद्युम्नाने तांबूल द्यावा. भीष्मांनी सर्वांच्या कामकाजावर लक्ष द्यावे असे ठरले. धर्म हा त्या यज्ञाचा यजमान होता व ब्रह्मदेव, व्यास, वसिष्ठ, याज्ञवल्क्य हे चार ऋग्वीज होते. धर्मराजाने यज्ञ दीक्षा घेतली. ऋग्वीज मंत्रोच्चार करू लागले. यज्ञात तुपाच्या व हविर्द्रव्याच्या आहुती पडू लागल्या. त्यामुळे अग्नी तृप्त झाला. देवांना त्याचा विभाग मिळाल्याने तेही संतुष्ट झाले. त्या यज्ञकर्मात कसलीही कमतरता नव्हती. तो यज्ञ वर्षभर चालणार होता, म्हणून सर्व व्यवस्था अतिशय चोख ठेवण्यात आली होती. कृष्णाच्या सूचनेनुसार राजे महाराजे, ऋषीमुनी, ब्राह्मण, गोरगरीब या सर्वांना रत्नांच्या ताटामध्ये वाढण्यात येत होते. कोणत्याही प्रकारचा पंक्तिभेद केला जात नसे. भोजन समयी ब्राह्मणांची प्रार्थना करण्याचे काम भीमाकडे सोपविण्यात आले होते. त्याप्रमाणे त्या ब्राह्मणांना आग्रह करायचा व पुढे म्हणायचा, विप्र हो, भरपूर जेवा. अन्न टाकले तर खबरदार, हे तुमच्या शेंडीला बांधून दे. माझा स्वभाव तुम्हाला माहीतच आहे. भीमाच्या या धाकामुळे ब्राह्मण पोटभर खात नसत. खाल्ले तर ते अन्न त्यांच्या अंगी लागत नसे. त्यामुळे ब्राह्मण कृश झाले. हे लक्षात येताच कृष्णाने भीमाची खोड मोडण्याचे ठरविले. तो भीमाला म्हणाला, तू गंधमादन ऋषीकडे जाऊन त्यांना यज्ञस्थानी घेऊन ये. कृष्णाच्या आज्ञेनुसार भीम गंधमादन ऋषीच्या आश्रमाकडे निघाला. पर्वत प्रदेशातून जात असताना त्याला वाटेमध्ये एक वृद्ध व अशक्त वानर बसलेला दिसला. त्याचे शेपूट वाटेतच आडवे पडले होते. भीम त्याला म्हणाला, वानरा, मला त्वरेने पुढे जायचे आहे. तू आपले शेपूट बाजूला घे. तेव्हा वानर म्हणाला, पांतस्था, मी इतका दुर्बल झालो आहे की मला माझी शेपूटही हलवता येत नाही. तू बलवान आहेस, माझे शेपूट बाजूला ठेवून पुढे जाशील तर बरे होईल. भीमाने ते शेपूट उचलण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते जागचे हालेच ना. त्याने नऊ हजार हत्तीचे बळ लावले, तेही व्यर्थ ठरले. भीम हतबल झाला. घामाघूम होऊन वानराकडे पाहू लागला. तो खदा खदा हसू लागला. भीमसेना, शक्तीचा गर्व करू नकोस, कृष्णाचे भजन करीत जा. भीमसेनेला नवल वाटले. तो म्हणाला, हे कपिश्रेष्ठा, तू कोण आहेस?
तेव्हा वानराने त्याला निजस्वरूप दाखविले. तो हनुमंत आहे हे पाहून भीमाने निराभिमानी होऊन त्याला वंदन केले. त्याची प्रेमाने स्तुती केली. मारुतीने त्याला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाला, आपण दोघे वायूचे पुत्र आहोत. त्या नात्याने मी तुझा मोठा भाऊ आहे. ते ऐकून भीमास खूप आनंद झाला. मारुतीचा निरोप घेऊन तो पुढे निघाला. गंधमादन पर्वतावर गंधमादन ऋषी मादन ऋषीचे वास्तव्य होते. ते अत्यंत तेजस्वी शरीराचे होते, पण त्यांचे तोंड होते डुकरासारखे. त्याला भयंकर दुर्गंधी येत होती. भीमाने त्यांना नमस्कार केला व म्हणाला, धर्मराजाने इंद्रप्रस्थात राजसूय यज्ञ आरंभिला आहे. त्याला तुम्ही उपस्थित राहावे म्हणून कृष्ण आज्ञेने मी तुम्हाला नेण्यासाठी आलो आहे. त्यावर गंधमादन म्हणाले, भीमसेना, माझे स्वरूप पाहतोच आहे. मी तेथे आलो तर लोक मला माझा तिरस्कार करतील, म्हणून मी येत नाही. तेव्हा भीम म्हणाला, ऋषीवर्य, तुमची देहकांती सुवर्णासारखी सतेज आहे, मग मुख असे का? गंधमादन म्हणाले, भीमसेना, मी पूर्वी खूप श्रीमंत होतो. ब्राह्मणांना बराच दानधर्म करीत असे, पण संपत्तीच्या उन्मादाने ब्राह्मणांना जिव्हारी लागतील अशी कटू वचने बोलल्याने माझी ही अशी अवस्था झाली आहे. जी चूक माझ्याकडून घडली घडली तशी चूक तू कधीच करू नकोस. ब्राह्मणाचा अधिकार करणे महत्पाप आहे. ते ऐकून भीम दचकला. गंधमादनाचा निरोप घेऊन तो इंद्रप्रस्थास आला. त्याने कृष्णाचे पाय धरले व म्हणाला, देवा, तुझी करणी अगम्य आहे. मारुती व गंधमाचे निमित्त करून तू माझे डोळे उघडलेस. त्यानंतर भीमाने ब्राह्मणांना कधीच धमकावले नाही. त्याची विनम्रता पाहून ब्रह्मवृंद संतुष्ट होऊन सुखाने पोटभर जेवू लागले. धर्माचे वैभव व संपदा पाहून दुर्योधन मनोमन जळफळत होता. पांडवांना श्रीकृष्णाचे साह्य आहे म्हणून असे घडले हेही तो जाणून होता. हा मत्सर एकदा प्रगट झालाच. दुर्योधन कृष्णाला म्हणाला, तू देव आहेस तरी तुझ्यापाशी सम समता नाही. तू तुझे धर्माशी व माझ्याशी सारखेच नाते आहे, तरीही तुझा पांडवाकडे जास्त ओढ आहे. असा पक्षपात का करतोस?
श्रीकृष्ण म्हणाला, दुर्योधना, हा तुझा भ्रम आहे. मी सगळ्यांशी सारखाच वागतो. माझ्यापाशी आपपर भावच नाही. भक्तजन मला आपलाच मानतात, माझ्यावर प्रेम करतात, त्यांना मी जवळचा वाटतो. अभक्त माझी निंदा करतात, मला परका मानतात, त्याला मी काय करू? आता मी काय सांगतो ते ऐक. येथे अनेक ब्राह्मण बसले आहेत. त्यांच्यापैकी एखादा सत्पात्र ब्राह्मणाला येथे घेऊन ये. मला त्याला काही दान द्यायचे आहे. दुर्योधनाने ब्राह्मणावरून एक दृष्टी फिरवली व म्हणाला, मला तर कोणी सत्पात्र दिसत नाही. प्रत्येकात काही ना काही दोष आहे. मग कृष्णाने धर्माला बोलवले व म्हणाला, या ब्राह्मणामध्ये कोणी दुर्जन ब्राह्मण असेल तर त्याला घेऊन ये. धर्मराज म्हणाला, या ब्राह्मणात सगळेच पुण्यपरायण आहेत, मला कोणी दुर्जन वाटत नाही. तेव्हा श्रीकृष्ण हसून म्हणाला, दुर्योधना, पाहिलंस, जशी दृष्टी तशी सृष्टी. ज्याचे मन कलुषित आहे त्याला दुसऱ्यांमध्ये दोषच दिसतात. ज्याचे मन निर्मळ आहे त्याला जगही मंगल व पवित्र वाटते. म्हणून जे ब्राह्मण धर्माला सज्जन वाटतात ते ब्राह्मण तुला दुर्जन वाटतात. त्यामुळे मी सर्वांशी सारखेपणाने वागलो तरी तुला पक्षपाती वाटतो. तो युक्तिवाद ऐकून दुर्योधन गप्पच राहिला. राजसूय यज्ञ चालू असतानाची गोष्ट. गंगातीरी एक तपस्वी ब्राह्मण पत्नीसह राहत असे. तो परम शिवभक्त होता. त्यांना कैलासात नेण्यासाठी रोज विमान येत असे. शिवपूजन झाल्यावर ती दोघे परत स्वस्थानी येत. एके दिवशी माध्यान्ही ती दोघे पूजेसाठी लागणारी फुले आणण्यासाठी वनात गेली असताना ब्राह्मण कामातूर झाला. पत्नीने सहवास विरोध दर्शवूनही त्याने तिला आडबाजूला नेले. तोच सर्पदंश होऊन तो मरण पावला. त्याची पत्नी दुःख वेगाने आक्रोश करू लागली. तिचे रडणे ऐकून नारद प्रगट झाले. त्यांनी तिचे सांत्वन केले. ते म्हणाले, मुली, पतीचे प्रेत घेऊन तू इंद्रप्रस्थ येथे जा. तेथे धर्मराजा यज्ञ करीत आहे. त्या ठिकाणी तुझा पती जिवंत होईल. त्याप्रमाणे ती ब्राह्मण ब्राह्मणी पतीचे शव घेऊन यज्ञमंडपात आली. सर्व वृत्तांत सांगून म्हणाली, तुमच्यापैकी कोणीही माझ्या पतीला जिवंत केले तरच हा यज्ञ खरा पुण्य फलदायी आहे असे मी म्हणेन. ते ऐकून धर्मराज काळजीत पडला. तो म्हणाला, उपस्थित ऋषीजन हो, तुमच्यापैकी कोणीतरी आपले तपश्चर्येचे पुण्यफल देऊन या ब्राह्मणाला जिवंत करावे.
पण कोणीही पुढे आले नाही. तेव्हा धर्माने डोळ्यात अश्रू आणून कृष्णाकडे पाहिले. त्याची अवस्था पाहून दुर्योधन, शिशुपाल यांना मनोमन खूपच आनंद झाला. तेव्हा श्रीकृष्ण पुढे आला. त्याने रत्नजडीत झारी आपल्या उजव्या हातात घेतली व म्हणाला, मी अजन्म ब्रह्मचारी असेल तर या झारीतील तीर्थाने हा ब्राह्मण जिवंत होईल. त्याने झारीतील पाणी ब्राह्मणाच्या मुखात ओतले तर काय आश्चर्य, ब्राह्मणाच्या मृतदेहात प्राणसंचार होऊन तो उठून बसला. ते पाहून सर्वांनी कृष्णाचा जय जयकार केला. दुर्जनाच्या माना खाली गेल्या. युधिष्ठिराने त्या ब्राह्मण दाम्पत्याचे पूजन केले. वस्त्रादिकाने गौरवून त्यांना निरोप दिला. एकदा यज्ञकुंडातून अकस्मात एक कोल्हा प्रगट झाला. तो कुंडवेदिकेवर बसला आणि मोठ्याने म्हणाला, या यज्ञ मंडपामध्ये एकाचा शिरच्छेद होईल. त्यामुळे परस्परामध्ये मोठा विरोध निर्माण होऊन अगाध कलह माजेल. पुढे तेरा वर्षांनी भयंकर युद्ध होऊन येथे आलेले सर्व राजे नाश पावतील. हे भीषण भविष्य ऐकून सर्व क्षत्रियांची मने हादरून गेली. कोल्हा अदृश्य झाला. ब्राह्मणांनी स्वाहाकार चालूच ठेवला, कारण यज्ञ पूर्ण करणे आवश्यक होते. श्रीकृष्णाने ब्राह्मणाला जिवंत केले व कोल्ह्याचे भविष्य कथन केले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.